कारण की रात्री खूप उशीर झाला होता. रात्री मला लाईक 2:30-3 वाजून गेले होते रात्री यायला. तर आत्ता उठलो आणि आता परत हीच गाडी घेऊन चाललो आहे आता परत सटाण्याला. याच्यात बॉक्स तसेच पडलेत गाडीमध्ये, रात्रभर तशीच गाडी इथं लावली होती गाडी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघू शकता, आपली आज शार्पीची गाडी आपण घेऊन चाललोय. कुठे माहिती आहे का? बघू शकता. तर आपण शार्पीची गाडी आपण आपल्या स्पीकर बॉक्स, एम्प्टी बॉक्स घेण्यासाठी आपण चाललोय. तर आम्ही विश्रांती घेण्यासाठी आता इथं थांबलो होतो. तर म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करूया. आणि शार्पीची गाडी एम्प्टी आहे, मागे मागे काहीच नाही आहे. मागे फक्त आपण पेपर वगैरे मारलेत खाली ठेवण्यासाठी, म्हणजे आपले बॉक्स खराब व्हायला नको म्हणून. तर आपण बॉक्स घेण्यासाठी चाललो आहे. कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल. आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी. तर आता जाऊया, आपल्याला अजून 2 तास लागणार आहे पोचायला. 2 तास लागणार आहे आपल्याला पोचायला. तर आपण फक्त बॉक्स घ्यायचे आपल्याला, बाकी दुसरं काहीच काम नाही आहे. एम्प्लीफायर पण आणायचे होते आपल्याला गाडीमध्येच, पण फक्त बॉक्सच मारणार आहे गाडीमध्ये, कारण की एम्प्लीफायरला जागा नाही आहे. एम्प्लीफायर पण जास्त येत ना, त्यांचे बॉक्स पण मोठे मोठे असतात, म्हणून त्यांना अजून ते घेण्यासाठी अजून आपल्याला डबल यावं लागेल, अजून परत अजून एकदा अजून परत यावं लागेल आपल्याला. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग बघत राहा. सोबत दादू आहे आणि अनिकेत आहे, त्याला आम्ही इथून घेतलं, पिकअप केलं त्याच्या घराकडनं. तर चला जाऊया, कंटिन्यू बघा ब्लॉग. चला. मित्रांनो, फायनली आपले बेस बॉक्स टाकले गेलेत गाडीमध्ये आणि आपल्याला अजून ॲम्प्ली पण टाकायचे आहे. तर आपण आता दुसरी ठिकाणी जाणार आहोत एम्प्ली टाकण्यासाठी. आणि बघू शकता तुम्ही, रात्र होऊन गेली. किती वाजले? 8 वाजून गेले ना? तर 8 वाजून गेले. तर आम्ही सकाळी 12 वाजता आलो ना, आता 8 वाजून गेले. घरी जायला तर डायरेक्ट 12 वाजता. चला आपण पहिले आता एम्प्ली टाकून घेऊ. चला.
व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. तर दुसऱ्या दिवशी ब्लॉग बनवतो आहे, कारण की रात्री खूप उशीर झाला होता. रात्री मला लाईक 2:30-3 वाजून गेले होते रात्री यायला. तर आत्ता उठलो आणि आता परत हीच गाडी घेऊन चाललो आहे आता परत सटाण्याला. याच्यात बॉक्स तसेच पडलेत गाडीमध्ये, रात्रभर तशीच गाडी इथं लावली होती गाडी. आणि सटाण्याला न थांबता आम्ही डायरेक्ट रात्री ताराबादला आलो आणि इथून अजून परत हे बॉक्स घेऊन, गाडी घेऊन आपल्याला वर्कशॉपला जायचं आहे. हे तिथं बॉक्स उतरवायचे आहे. तर चला उतरवतो बॉक्स सटाण्याला जाऊन. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी. ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.